तुम्हाला गूढ रहस्यांनी भरलेल्या गोष्टी ऐकायला आवडतात का? असे सिनेमे पाहायला आवडतात का? अशा कादंबऱ्या वाचायला आवडतात का? तर हा आजचा खास भाग तुमच्यासाठी. नमस्कार, मी मनीष काविणकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आजच्या या भागात, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. आपल्या या कार्यक्रमात आपण वेगवेगळ्या पुस्तकांचा रिव्ह्यू देत असतो. आज देखील मी तुमच्यासाठी एक भन्नाट कादंबरी घेऊन आलो आहे. गौरीहर लिखित आणि विश्वकर्मा पब्लिकेशन प्रकाशित गुमनाम. कादंबरी म्हटली की कथा कहाणी आलीच आणि गोष्टीत रमून जायला तर आपल्या सर्वांना लहानपणापासून आवडतं. कोणाला नाटक पाहण्याचा वेड असतं तर कोणाला सिनेमा पाहण्याचा वेड असतं. ज्यांना वाचनाची आवड आहे त्यांच्यासाठी कादंबरी म्हणजे एक प्रकारे नाटक किंवा सिनेमाच. गुमनाम नावाप्रमाणेच गूढ रहस्यांनी भरलेली कादंबरी, जिच्या प्रत्येक पानावर या कथेला एक नवीन वळण मिळत जातं आणि कादंबरीचं कोडं सुटत जातं. एका आर्मी रिटायर लेफ्टनंट जनरलचा मर्डर होतो आणि या कथेला सुरुवात होते. या कथेतील मुख्य पात्र श्री ही केस हाताळत असतो. खुन्याला शोधणं अशक्य वाटत असतानाच श्री ही केस त्याच्या अनुभवातून आणि बुद्धीच्या जोरावर सोडवतो. खुनी तर पकडला जातो, पण इथेच कथा संपली असताना खरा खेळ इथूनच सुरू होतो. ते हिंदी सिनेमामध्ये दाखवतात ना, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, अशीच कहाणी काहीतरी वळण घ्यायला सुरुवात होते. कुणी तर सापडतो, पण यात एक नाव समोर येतं आणि ते नाव म्हणजे गुमनाम. बस इथून शोध सुरू होतो गुमनामचा. गुमनाम एक अशी व्यक्ती जी अस्तित्वात आहे की नाही हे कोणाला माहीत नाही. ती राहते कुठे, करते नक्की काय आणि ती व्यक्ती का खून करते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती नक्की कोणी व्यक्ती आहे की एखादी संस्था आहे, हे काहीच माहीत नसताना शोध सुरू होतो गुमनामचा. आर्मी, पोलीस, इंटेल्स सगळे त्या गुमनामच्या मागे लागलेले असतात. कारण जरी खून करून तो सापडत नसला तरी नेहमी तो पोलिसांना चॅलेंज देऊन खून करत असतो. हे सर्व सुरू असताना एका बाजूला त्याला खूप प्रसिद्धी देखील मिळायला लागते. इतकी प्रसिद्धी की सामान्य जनतेसाठी तो एखादा हिरो किंवा एखादा मसियाच होऊन जातो. याच गोष्टीचा राग घेत त्याचा शोध अगदी जोरात सुरू असतो. एक एक करून तो आपले शिकार करत असतो. आणि मी मगाशी म्हटलं की पुस्तकाच्या प्रत्येक पानात तुम्हाला एक न कळत कथेला वळण मिळेल अशी वळणं घेत तुम्ही या कथेत पुढे जाता आणि शेवटी एका अशा सत्याचा तुम्ही सामना करता ज्याचा विचार देखील तुम्ही या कथेत कुठेच केला नसेल. एक असं सत्य तुमच्यासमोर गुमनामच्या स्वरूपात उभं राहतं. नक्की हा गुमनाम कोण, का तो लोकांचे खून करत सुटलाय? जर तो इतके खून करतोय मग लोक त्याला त्यांचा हिरो, मसीहा का मानतात?
तो नक्की एक व्यक्ती आहे की ती एक संपूर्ण संस्था आहे? तो का आर्मी, पोलीस यांच्या हाती लागत नाही? कथेच्या शेवटी गुमनामचं कोडं सुटतं की नाही? हे आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या एकाच पुस्तकात मिळतील. तुम्हाला देखील या रहस्यांनी भरलेल्या कथेची सफर करायची असेल, हा अनुभव घ्यायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये या पुस्तकाची लिंक दिलेली आहे, तिथून मागवू शकता. नाहीतर आमचा इन्स्टा ID तुम्हाला इथे दिसत असेलच, आमच्या इन्स्टा अकाउंटवर जाऊन मेसेज करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. आजचा भाग कसा वाटला हे नक्की आम्हाला खाली कमेंट करून कळवा आणि हो, हा भाग जास्तीत जास्त वाचनप्रेमींपर्यंत पोहोचवा. चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काही ना काहीतरी वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.